नमस्कार मंडळी, विषय वेगळा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर तुमका दाखवतो जुगाड. आपल्या प्रत्येकाच्या घरात ना ही अशी पाकिटं येत असतात. त्याच्यामध्ये हँडवॉश येतात, सॉस येतात किंवा आणखी काय काय इतर गोष्टी येतात. ह्या संपल्याच्या नंतर ना आपण हे टाकून देतो. मी याचं जुगाड सांगते, पटलो जरा तुमका, पण मी सांगते बघा. हे ट्रेनमध्ये जाताना बघा उशी येतात, असेच असतात ते. तेव्हा साईज मोठी असतात, पण हेका जर खाली करून जर फुगवलास ना असा, तर ह्या बघा उशियेचा काम होता. आणि ह्याचा वापर करून झालो ना, ह्या असा बूच खोलायचा, ह्याच्याची हवा काढायची आणि असा फोल्ड करून बॅगेत ठेवून द्यायचा. आता पुढचा याचा उपयोग काय आणखी, तर ह्या जा बुचा, या बुचाच्या खाली असा जर कापला ना या लाईनीवर धरून, काय ही चांगल्या प्रकारची एक कुंडी होऊ शकता प्लास्टिकची पिशवीची, कारण की ह्याका बेस चांगलो, ह्याच्यात माती भरलात ना, झाड लावलं की चांगला ह्या उभ्या राहता असा चांगला चांगल्या प्रकारची कुंडी खराब पण नाही व्हायची, कारण प्लास्टिक चांगला. दुसरी गोष्ट, ह्या जर आता ह्या दिसताना ह्या जर तुम्ही असा हैसून कापला त्याका, ह्या असा रवलेलो भाग काय ह्या चांगल्या प्रकारच्या पुण्याला होताला असा फोल्डिंग पुण्याला. अजून याचा कोणी शोध नाही लावका. तर मंडळी, कसं वाटलं जुगाड? आवडलं तर कमेंट नक्की करा. असाच भेटूया पुढच्या जुगाडमध्ये.